ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. श्रावण मास, कृष्ण जन्माचा दिवस. पर्णकुटीच्या बाजूची जागा साफ करायची होती. लोक थोडेच होते, पण दगड मात्र खूप होते. स्वामी महाराज स्वतःसुद्धा काम करत होते. रात्री प्रकाशासाठी किटसनचे दोन दिवे आणले होते. गोपाळबुवा राजाध्यक्षांचे कीर्तन होते. जोरदार भजन चालले होते. नर्मदेच्या पलीकडच्या तीरावर धुव्वाधार पाऊस पडत होता. भक्तांनी विचारलं, प्रभू आपल्याकडे नाही ना येणार पाऊस? तेव्हा आकाशाकडे बघून महाराज म्हणाले, चिंता करू नका, रंगाचा बेरंग करायला तो नर्मदा पार करून येणार नाही. भजन संपले. सगळे भक्त पर्णकुटीत आले. जन्म झाला आणि पाऊस सुरू झाला. तेव्हा महाराज सबनीसांना म्हणाले, घ्या, आत्तापर्यंत थांबलेला मघाचा पाऊस आता कृष्ण भेटीला आला आहे. एकदा एक वृद्ध गृहस्थ तापाने जर्जर झाले होते. स्वामी महाराजांच्या दर्शनाने बरं वाटलं म्हणून परत घरी जायला निघाले. तेव्हा महाराज म्हणाले, लांबचा प्रवास आहे, थोडे साबुदाणे बरोबर न्या. तर म्हणाले, सकाळपासून शोधतोय पण साबुदाणा मिळत नाही. तर महाराज म्हणाले, आपल्या सबनीसांना मागा. सबनीस बाहेर बसून हा संवाद ऐकत होते. आता साबुदाणे कुठून आणावेत असा विचार करत होते. एवढ्यात तालुक्याचा कारकून आला. म्हणाला, मुंबईच्या एका भक्ताने माझ्याकडे साबुदाणे पाठवले आहेत, आणून देऊ का? तर महाराज म्हणाले, हो, लवकर आणा आणि ह्या गृहस्थांना द्या. म्हणजे महाराज आज्ञा द्यायचे आणि त्याची पूर्तताही तेच करायचे. श्रेय मात्र आपल्या लेकरांना द्यायचे. अमृतराव साधेसुधे निष्पाप गृहस्थ, खरे भाग्यवान. महाराजांना ईश्वर मानून सेवा करायचे. एकदा पहाटे दर्शनाला आले. पर्णकुटीचे दार उघडे होते, पण एकांत भंग करावा का असा विचार करत होते. तर महाराजांनी बोलावून घेऊन आसन प्राणायाम शिकवून श्वासावर ध्यान कसे करायचे हे सांगितले. थोड्याच वेळात त्यांचा मनोलय झाला. काकड आरतीची वेळ झाली. महाराजांनी हलवून उठवले. संध्याकाळी प्राणायामाचा विधी लिहून दिला.
अजपाजप, सोहम ध्यान, अहम ब्रह्मास्मीची अनुभूती दिली. जे शिकायला अनेकांना वर्षानुवर्ष वाट बघावी लागते, ते अमृतरावांच्या भाग्याने, त्यांच्या स्वामी महाराजांवरच्या निष्ठेने आणि महाराजांच्या कृपेने त्यांना सहजच प्राप्त झाले. अमृतरावांच्या पत्नीच्या मनात महाराजांचा अनुग्रह घ्यावा असे होते. नवऱ्याची परवानगी घेऊन एक दिवस त्यांनी महाराजांना विनंती केली. तर महाराज म्हणाले, पतीला विचारले का? तर हो म्हणाली. अमृतरावांनी पण विनंती केली. तेव्हा स्त्री धर्मनिरूपणाचे पुस्तक अमृतरावांकडे दिले होते. त्या ग्रंथाबद्दल विचारल्यावर तिने जाणीवपूर्वक उत्तरे दिली. तेव्हा महाराजांनी एक मंत्र लिहून दिला. जप कसा करायचा हे स्पष्ट सांगितलं. एकदा महाराजांचा एकादशीचा उपवास होता. द्वादशीला भिक्षा करून पारण्यास बसले तर एका सुवासिनीने पानात लिंबू वाढले. तेव्हा घास खाली ठेवून हातपाय धुवून आचमन करून उठले. दोन दिवस उपवास घडला. तरीही शांतपणे महाराज म्हणाले, असू दे, त्या मुलीला संन्यासाचे नियम माहीत नाहीत म्हणून असे घडले. एक गुजराती बाई पौषाच्या महिन्यात ओलेत्या अंगाने कडक थंडी वाऱ्यात महाराजांच्या वाटेवर ते स्नानाला जाताना नमस्काराला पुढे आली. तर महाराज म्हणाले, आमचे स्नान व्हायचे आहे. तर ती म्हणाली, आपले चरण सदाच निर्मळ आहेत. आज हे चरण लाभले, मला चारीधाम यात्रा घडली. आणि आदराने तिने आपल्या नेत्रजलाने महाराजांच्या चरणांवर अभिषेक केला. तेव्हा महाराज म्हणाले, आता यापुढे स्वस्वरूपी लीन असावे. तिचे भाग्य उदयाला आले. महाराजांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून ती धन्य झाली. तिच्या जन्माचे सार्थक झाले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.